नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मराठी बोलण्यावरून वाद, तरुणाला माफी मागायला लावलं. आव्हाडांच्या पत्रकार परिषदेवर पोलिसांची नजरबंदी आणि ठाण्यात आमदार संजय केळकर यांची कामगारांसाठी निर्णायक बैठक. कल्याण इथे मराठी कुटुंबाला मारहाण करण्याचं प्रकरण ताजं असतानाच मुंब्रा इथे एका मराठी तरुणानं फळ विक्रेत्याला हिंदीत का बोलतो, मराठीत बोल असं म्हटल्यानं त्याला कान पकडून माफी मागण्यास भाग पाडलं. त्याच्या माफीचं चित्रीकरण मोबाईल प्रसारित करण्यात आले. तसंच तरुणावर अदखलपात्र गुन्ह्याची नोंद झाली. तर माफी मागण्यास भाग पाडणाऱ्या आठ ते दहा जणांविरोधात रात्री उशिरा मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची प्रक्रिया सुरू होती. हे सर्व एका पक्षाशी संबंधित असल्याची माहिती पोलिसांनी दिली. डायघर भागात एकवीस वर्षीय मुलगा राहतो. गुरुवारी चार वाजण्याच्या सुमारास तो मुंब्रा इथे कौसा भागात फळ विक्रेत्याकडे फळ खरेदी करण्यासाठी गेला होता. त्यावेळेला फळ विक्रेता त्याच्याशी हिंदीत बोलू लागला. त्यामुळे मराठीत बोला असा तो तरुण म्हणाला. त्यामुळे फळ विक्रेता आणि त्याच्यामध्ये वाद झाला. या वादानंतर फळ विक्रेत्यानं त्याच्या सहकाऱ्यांना बोलावलं. ते सहकारी आल्यानंतर त्यांनी तरुणाला कान पकडून माफी मागण्यास भाग पाडलं. तसंच तो माफी मागत असल्याचं चित्रीकरणही प्रसारित केलं. या घटनेनंतर फळ विक्रेता मुंब्रा पोलीस ठाण्यात गेला. त्या तरुणाविरोधात त्यानं तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर तरुणाविरोधात शिवीगाळ आणि गुन्ह्याची नोंद करण्यात आली. चित्रीकरण समाज माध्यमावर प्रसारित झाल्यानंतर अखेर पोलिसांनी फळ विक्रेत्यासह आठ ते दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. कल्याण इथे मराठी कुटुंबाला मारहाणीची घटना ताजी असतानाच पुन्हा असाच प्रकार घडल्यानं संताप व्यक्त होतोय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे गटनेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानी त्यांची जाहीर पत्रकार परिषद सुरू असताना अचानक या पत्रकार परिषदेत पोलीस घुसल्यानं जितेंद्र आव्हाडांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. विरोधी पक्षांच्या नेत्यांवर वॉच ठेवण्यापेक्षा वाल्मिकी कराडवर वॉच ठेवा अशी टीका आव्हाड यांनी यावेळेला केली आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांची त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी एका महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. ही पत्रकार परिषद सुरू असताना मध्येच या पत्रकार परिषदेत पोलीस घुसले. ठाण्याचे एसीबी पोलीस या सर्व पत्रकार परिषदेचं चित्रीकरण करत होते. त्यावर आव्हाड यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पोलिसांच्या भूमिकेविषयी संशय व्यक्त केलाय. विरोधी पक्षाच्या नेत्यांवर पोलीस का वॉच ठेवतायत असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. माझ्या खासगी घरात पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस घस घुसतात कसे? सरकारला नक्की वॉच ठेवून काय करायचंय असे अनेक प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केले असून पोलिसांनी आमच्यावर वॉच ठेवण्यापेक्षा वाल्मिकी कराडवर वॉच ठेवावा असा टोला देखील आव्हाड यांनी सरकारला लगावलाय.
कमीत कमी पोलिसांची रास्त राहिली असती. ह्याचा अर्थ शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या सी I डीच्या ह्याच्यात.
तो गाडीतनं उतरतो सी आय डीच्या दारात. म्हणजे किती कापडे फाडले पोलिसांचे. हे पोलीस एवढे हे नाही आहेत, पोलीस कोणाला चोपटवतात. कराड काय नाही, हे काय नसतं पोलिसांसमोर. पण मला कराडचं कौतुक ह्याच्यासाठी वाटतं की मी एकोणनव्वद सालापासून हे सगळं बघतोय. दाऊद, छोटा राजन, बाबू रेशीम, अरुण गवळी, अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नावं, त्यांची जेवढी चालत नाही तेवढी या कराडची चालते. त्याची ताकद काय ना काय आहे ते मला माहीत नाही, पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही की डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला.
ठाणे महापालिकेतील विविध विभागांमधील अधिकाऱ्यांची बैठक घेत आमदार संजय केळकर यांनी चर्चा करून कामगारांचे अनेक प्रश्न मार्गी लावले. यात टी डी आर एफ, सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, सुरक्षा रक्षक, विविध वर्गातील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचा समावेश होतोय. यावेळेला प्रलंबित प्रश्नांबाबत संबंधित अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत तातडीनं प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना करण्यात आल्या. आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, आस्थापना उपायुक्त गोदापुरे, वैद्यकीय अधिकारी उमेश बिरारी आणि अन्य विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा केली. याबाबतची माहिती पत्रकारांना देताना केळकर म्हणाले, जो घाणीत काम करतो तो सफाई कामगार अशी आमची भूमिका आहे. सफाई कामगारांच्या अनुकंपा वारस हक्क प्रकरणी आठ जानेवारीला न्यायालयात प्रकरण असून लाडपागे समितीनं दिलेल्या शिफारसी स्वीकारल्या जातील असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला. शिक्षण विभागात ठोक पगारावर अनेक शिक्षक दहा ते पंधरा वर्ष काम करत असून त्यांना अद्याप नियमित करण्यात आलेलं नाही. त्यांना सेवेत कायम करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे मान्यतेसाठी पाठवून मान्यता घेण्यात येणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. पालिकेत दर महिन्याला अनेक कामगार निवृत्त होत असून सध्या सुमारे चार ते पाच हजार कर्मचाऱ्यांची कमतरता भासते. एक कर्मचारी चार चार कर्मचाऱ्यांचं काम करत असून काही अधिकाऱ्यांकडे एकाहून जास्त जबाबदारी देण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांची महाभरती करण्याबाबतही अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. लवकरच याबाबतचा निर्णय होऊन कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होणार असल्याचं केळकर यांनी.
आस्थापना, छत्रपती हॉस्पिटलचे आस्थापना बघणारे अधिकारी, अतिरिक्त आयुक्त अशी सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि कामगारांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या उपस्थितीत मी बैठक घेतली. ठाणे महापालिकेमध्ये हजारोने कामगार कर्मचारी काम करतात आणि निरनिराळ्या विभागामध्ये अनेक प्रकारच्या, मग त्याच्यामध्ये महिला कर्मचारी आहेत, शिक्षिका आहेत, पुरुष कर्मचारी आहेत, आमचे सफाई कामगार आहेत, असे चालक, वाहक, वैद्यकीय आरोग्य कर्मचारी, अगदी एन डी आर एफचे देखील, टी डी आर एफचे देखील प्रति कर्मचारी जे आहेत त्यांचेही सर्व दूर सर्व प्रश्न असे पंधरा ते सोळा प्रकारचे विषय आज आम्ही चर्चा केली.
एक तर मी कुठली युनियन नाही चालवत, मी कामगार मित्र म्हणून नेहमीच वैयक्तिक आणि समूहाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे आणि त्या अनुषंगाने ही बैठक आम्ही आयोजित केली. काही विषय जे यांच्या अखत्यारीमधले आहेत ते विषयाचे निर्णय जे आहेत ते ताबडतोब झाले. उदाहरणार्थ दहा, वीस आणि तीस आश्वासित आश्वासित प्रगती योजना जी आहे ती लागू करण्यासंबंधी अनेक महिने जे आहे ते प्रलंबित होतं. सातव्या वेतन आयोगानुसार त्यांना ती प्रगती योजना लागू करायला पाहिजे. तर ती योजना जी आहे ती दहाची जी योजना आहे ती पूर्णत्वाला आली आहे आणि ती ताबडतोब लागू होणार आहे आणि पुढचे जे आहे ते पुढच्या दोन महिन्यामध्ये लागू केली जाईल.
सांगितलं. हिंदायन फाउंडेशनच्या वतीनं दिल्ली, ठाणे, मुंबई, पुणे या मार्गे सायकल मोहीम आयोजित करण्यात आली असून या मोहिमेत हजारो सायकलप्रेमी सहभागी होणार आहेत. यावर्षी या मोहिमेची थीम कॅन्सर जनजागृती असून या मोहिमेतून कॅन्सर या आजाराविषयी जनजागृती तर केली जाणार आहेच, पण त्याबरोबरच कॅन्सरग्रस्तांसाठी केशदान करण्याचं आवाहन करण्यात आले. केशदान या अनोख्या मोहिमेद्वारे आपल्या केसांची एक बट दान करण्याचं आवाहन हिंदायन फाउंडेशनचे प्रमुख विष्णुदास चापके यांनी ठाणे महापालिकेच्या स्वर्गीय नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत केलं. या पत्रकार परिषदेला चापके यांच्यासह जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप, आम्ही सायकलप्रेमी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे, सानप यांची कन्या नक्षत्रा सानप इत्यादी उपस्थित होते. यावेळेला चापके म्हणाले की कर्करोगाच्या उपचारांमुळे केस गळून मानसिक स्थिती डळमळीत झालेल्या रुग्णांना दिलासा देण्यासाठी हिंदायन फाउंडेशननं अनोखं पाऊल उचललंय. दिल्लीवरून ही सायकल मोहीम आठ फेब्रुवारीला सुरू होत असून ती ठाण्यात पंधरा फेब्रुवारीला पोहोचणार आहे.
मेसेज असतो काहीतरी. तर या वर्षीचा आमचा जो उद्देश आहे याचा कॅन्सरविषयी जनजागृती करणं जनजागृती करण्याचा. आणि जनजागृतीसोबतच आम्ही असं ठरवलं की कॅन्सरची ट्रीटमेंट घेताना भरपूर सारे जे पेशंट्स असतात त्यांचे केस चालले जातात आणि स्त्रियांसाठी केस हे त्यांच्या सौंदर्याचं प्रतीक असतं. आणि हेच कारण आहे की केस जाण्याच्या याच्यामुळं भरपूर सारे स्त्री असतात ते कॅन्सरच्या ट्रीटमेंटला जाण्यासाठी थोडंसं अडखळतात. तर आम्ही असं ठरवलं की यावर्षी आमची जी सायकल राईड जिथे जिथे जाईल, फॉर एक्झाम्पल ठाणे, मुंबई, पुणे या ठिकाणी लोकलच्या लोकांना आव्हान करायचं त्यांचे केस दान करण्यासाठी. हे दान केलेले केसाची विग बनवण्यात येईल आणि ही कॅन्सरचे जे पेशंट्स आहेत त्यांना देण्यात येईल. मार्केटमध्ये जे विग आहे याचं प्राईस फार एक्सपेन्सिव्ह असतं, पंचेचाळीस हजारापासून सुरू होतं असं मला सांगितलेलं गेलेलं आहे. आणि जो ऑलरेडी पेशंट आहे त्याचा जॉब ऑलरेडी चालला गेला आहे, औषध पाण्यासाठी पैसे भरपूर खर्च झालेत, अशासाठी हे विग घेणं शक्य नाही. म्हणून आम्ही ठरवलं की लोकांना आव्हान करायचं स्त्रियांना की त्यांचे केस त्यांनी डोनेट करावेत आणि त्याच्यापासून विग बनवली जाईल आणि ती विग कॅन्सर पेशंटला दिली जाईल.
गेल्या काही दिवसांपासून मुंबई आणि आसपासच्या भागांमध्ये मराठी भाषिकांवर अन्याय होत असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच मुंब्र्यात फळ विक्रेते आणि मराठी तरुण यांच्यात मराठी बोलण्यावरून झालेल्या वादानं स्थानिक पातळीवर खळबळ उडाली आहे. मराठी बोलण्यावरून झालेल्या वादानंतर जमावानं मराठी तरुणाला कान पकडून माफी माफी मागायला लावली. या सगळ्या प्रकारावरून मनसे आक्रमक झाली असून ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी मारहाण करणाऱ्यांना इशारा दिलाय. यासोबतच अविनाश जाधव यांनी आता भोगा कर्माची फळं असंही म्हटलंय. मुंब्रा इथे एका मराठी तरुणानं फळ विक्रेत्याशी मराठीत बोलण्याची मागणी केल्यानं हा प्रकार घडला. ही मागणी विक्रेते आणि तरुण यांच्यात वादाचं कारण ठरली. वादावादी दरम्यान हे प्रकरण चांगलंच तापलं आणि उपस्थित जमावानं हस्तक्षेप केला. त्यानंतर या मराठी तरुणाला मुंब्रा पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. तिथे त्याच्याविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली. या दरम्यान जमावानं तरुणाला धमकावत माफी मागायला लावली. या घटनेचा व्हिडिओ काढून तो व्हायरल देखील करण्यात आला. या प्रकरणावरून नव्या वादाला तोंड फुटलं. मनसे नेते आणि ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. मराठी बोलणं गुन्हा ठरलंय, मराठीसाठी माफी मागावी लागते, तेही महाराष्ट्रात. हे आता मुंबई आणि महाराष्ट्रातील प्रत्येक चौकात होणार आणि मराठी माणूस फक्त पाहत राहील. याचसाठी महाराष्ट्राला राजसाहेब हवे होते. आता भोगा कर्माची फळं, असं अविनाश जाधव यांनी त्यांच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये म्हटलंय. मराठी माणसाच्या बाबतीत आता अपमानास्पद गोष्टी घडायला लागल्यात. या लोकांची इतकी हिंमत होते कशी की हे व्हिडिओ रेकॉर्ड करून मराठी बोलणार नाहीत असं सांगतात आणि तो व्हिडिओ व्हायरल करतात. जर असंच घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व विकोपाला होईल. सत्ता परिवर्तन झाल्यानंतर या सगळ्यांमध्ये हिंमत वाढली आहे. भविष्यात मराठी माणसांवरील हल्ले वाढतील, कारण त्यांच्या हिमती वाढायला लागल्यात. यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर भविष्यात मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी मराठी माणसांना विनंती आहे की सर्वांनी एकत्र या, असं आवाहन अविनाश जाधव यांनी केलं आहे. ठाण्यातील आयोजित पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर तीव्र शब्दात आरोप केले. एम एम आर डी एच्या एका प्रकल्पाचा उल्लेख करत त्यांनी सांगितलं की तेराशे कोटींचा खर्च वाढून सत्तावीसशे कोटींवर कसा पोहोचला याचा जाब विचारायला पाहिजे. परवानगीशिवाय वर्क ऑर्डर कशी दिली गेली हा गंभीर प्रश्न त्यांनी उपस्थित केला. नवयुग या वादग्रस्त कंपनीला टेंडर मिळाल्याचा उल्लेख करत त्यांनी कंपनीच्या विश्वासार्हतेवर शंका उपस्थित केली.
आव्हाड यांनी ठाणेकरांसाठी पाणी प्रश्नावरही आवाज उठवला. चोवीस वर्षांपासून धरणासाठी लढतोय, परंतु ठाण्यातील नेत्यांनी गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. पाणी महत्त्वाचं की कोस्टल रोड, असा सवाल त्यांनी केलाय. मुंब्रा येथील वादावर प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं की हा लहान मुलांचा वाद असून त्याला भाषिक किंवा जातीय रंग देऊ नये. पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती शांत करावी असं आवाहन त्यांनी केलं. दिल्लीतील परिस्थितीवर बोलताना त्यांनी सांगितलं की माणुसकीचा खून होतोय आणि भेदभावानं देशातील एकता धोक्यात येते. मुख्यमंत्र्यांनी वर्क ऑर्डर रद्द करून नवीन टेंडर प्रक्रिया राबवावी अशी मागणी करत त्यांनी सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. महाराष्ट्र विकू नका अशी भावनिक विनंती त्यांनी केली.
तुम्हाला हा रस्ता भ्रष्टाचाराच्या गंगेत वाहून जाणारा रस्ता तुम्हाला सत्तावीसशे कोटी, हा रस्ता जाईल पाच हजार कोटीपर्यंत. आणि सत्तावीसशे कोटीचा रस्ता आहे ना, ह्याच्यात टेन पर्सेंट ऑलरेडी आतमध्ये आलेले आहेत, बाकी पुढचे कॉन्ट्रॅक्ट पिंट्रॅक्ट मध्ये अजून येतील. माझं मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की सगळं रद्द करून नवीन फेअर टेंडर प्रोसेस सुरू करा आणि that should be absolutely transparent. कसं झालंय, बाजारात शर्ट विकायला ठेवायचा, पण आदल्या रात्री शर्ट कोण घालणार आहे त्याला बोलवून माप घ्यायचं, खांदा किती लांब आहे, बाही कितपर्यंत घ्यायची, तर सगळं डिझाईन करायचं. त्याला सांगायचं आता तुझा घरी. दुसऱ्या दिवशी शर्ट बाजारात विकायला आणायचा, हा शर्ट विकायला आहे, आणि संध्याकाळपर्यंत त्याला कोणी येतच नाही, गिरायकच नाही, गिरायकच नाही, गिरायक. संध्याकाळी एक माणूस येतो आणि सांगतो मला पीठ बसलाय, घालून निघून जातो. इतका सोपा भ्रष्टाचार केलाय. फक्त काय, आंधळ दळतंय, कुत्रं पीठ खातंय, ते पण जाऊन भुंकतंय, कोणाला काय मिळत नव्हतं लक्ष द्यायला. आणि म्हणून हा ओपन भ्रष्टाचार काही आमच्या वृत्तपत्रांनीही उघड केला आहे, हा महाराष्ट्राच्या समोर ठेवतोय. बीडमध्ये सुद्धा इलेक्शनसाठीच फंड जमा करत होते आणि हाचा पैसा सुद्धा इलेक्शनसाठीच वापरला गेलाय. इलेक्शनसाठी पैसा लागतो, आपण जरूर वापरा, पण ज्या एम एम आर डी ए बद्दल महाराष्ट्राला मुंबई मुंबईतले जाणकार जे आहेत त्यांना माहिती होतं की एम एम आर डी ए खूप मोठं आणि चांगलं काम करणार आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मराठी बोलण्यावरून वाद, तरुणाला माफी मागायला लावलं. आव्हाडांच्या पत्रकार परिषदेवर पोलिसांची नजरबंदी आणि ठाण्यात आमदार संजय केळकर यांची कामगारांसाठी निर्णायक बैठक.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza एकशे तीन सायलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.